शाळा सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर.
Are you ready? Let's learn about brushing our teeth. Brush, brush, brush my teeth. Brush them every day. Brush, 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 brush them every day. Brush, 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 brush.
हे काय दिसत आहे तुम्हाला? ब्रश. काय आहे? ब्रश आहे. तुमच्याही हातात आहे ब्रश, आहे ना सगळ्यांच्या हातात? मग या ब्रशचा उपयोग काय आहे? दात घासणे, टीथ घासणे. हा, या ब्रशला आपण काय लावणार आहोत? कोलगेट. कोलगेट माहित आहे तुम्हाला? हा, हे आहे कोलगेट. कोलगेट आहे ना? दिसताय कोलगेट सगळ्यांना? हा कोलगेट आपण या ब्रशला लावून, ब्रश कसं करायचं? ब्रशला लावल्यावर आधी आपले हे दात आहे, आहे का नाही? दात स्वच्छ झाले पाहिजे म्हणून आपण घासतो, हो ना? तर आपण ब्रशला लावल्यावर आधी आपण ब्रश असा वरच्या बाजूला, खालच्या बाजूला असा घासायचा, नंतर डाव्या साईडला, मग उजव्या साईडला, वरती, पुन्हा खाली, असा चारही बाजूंना तुम्हाला घासता आला पाहिजे, हो का नाही? आपले दात स्वच्छ झाले पाहिजे आणि दातामध्ये जे अडकलेलं असते अन्न, अन्न अडकलेलं असते ना, ते निघाला पाहिजे. असा घासायचा, फक्त असा असा वरवर घासायचा नाही, वरती खाली वर खाली, डावीकडे उजवीकडे, डावीकडे उजवीकडे, पुन्हा वरच्या साईडला, वरच्या बाजूला, खालच्या बाजूला, असा घासायचा आहे तुम्हाला. मी सगळ्यांना हे ब्रशला कोलगेट लावून देणार आहे, मग तुम्ही घासायचं आहे तसंच कृती करत. ब्रश, ब्रश. तू काय घासते रे याच्यानं? हो, कोलगेट. का रे? वर खाली, चला. तसा नाही, असा वर खाली. हा, असा असा वर खाली, वर खाली, वर खाली. मग तुमच्या डाव्या बाजूला घुसवा, डाव्या बाजूला, डाव्या हाताकडे घुसवा. इकडचा डावा हात, इकडचा डावा हात, हा तिकडे घुसवा. असा दोन तीन वेळा घासा. पुन्हा उजवीकडे घुसवा, असा घासा छान. हा, आता आ करून वरच्या बाजूला, हा वरच्या बाजूला आ करून खालच्या बाजूला खाली. समजला? शाबास. थुकून द्यायचा. चला असा. शाबास. तुझा फेस नाही निघाला. हा. वरती खाली आ करून. हा. जे अन्नाचे कण अडकले आहेत ना दातामध्ये, ते निघाले पाहिजे. असा घासायचा. चला. हो, चल तू चल. पाणी घे, पाणी घे तोंडात. हा. असा गुल्ला कर. असा शाबास. घे पुन्हा.